डॉ सुषमा रावसाहेब सिद यांना आदर्श वैद्यकीय आरोग्य जननी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील डॉ सुषमा रावसाहेब सिद यांचा जन्म इचलकरंजीमध्ये मध्यम कुटुंबात झाला. वडिलांचा शेतीचा व्यवसाय होता, पण एक आध्यात्मिक व संस्कारक्षम विचारांची जोड लहानपणापासून मिळाली होती. पहिली ते उच्च माध्यमिक शिक्षण इचलकरंजी येथे झाले. मेडिकलसाठीचे पुढील शिक्षण पेठ वडगाव येथे झाले व डॉक्टरची पदवी तेथेच पूर्ण केली. आई-वडिलांच्या सेवेसाठी डॉक्टर होण्याची मनिच्छा बाळगून या वैद्यकीय क्षेत्रात उतरले. लग्नही इचलकरंजी येथे स्थायिक असलेल्या डॉक्टर यांच्याशी केले. वैद्यकीय क्षेत्रात ज्या पद्धतीने रुग्णांच्या सेवेसाठी शपथ घेऊन उतरतो आणि असा तो काळ समोर उभा राहतो की जन्म आणि मृत्यूसाठी काय भूमिका पार पाडावी लागते, त्याचे उदाहरण म्हणजे कोरोना काळात आलेले बरे वाईट अनुभव. जास्तीत जास्त वेळ देऊन उपचारासाठी येणाऱ्या पॉझिटिव्ह रुग्णांना सुखरूप डिस्चार्ज देण्याचा प्रयत्न केला असल्याचे डॉ सिद यांनी सांगितले. गेल्या वर्षात वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असताना समाजसेवा करायची संधी मिळाली. अनेक पारितोषिके, पुरस्काराने गौरवण्यात आली. कोरोना काळात अनेक रुग्णांना वेळेवर उपचार करत बरे करण्यात महत्त्वाची भूमिका डॉ सुषमा सिद यांची राहिली आहे. त्यांच्या वैद्यकीय व सामाजिक कार्याचे, तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे, असे म्हणणे योग्य होईल. या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला आरोग्य जननी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉ युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉ रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्षा आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना डॉ सुषमा सिद म्हणाल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉ रजनी शिंदे, सह संपादक डॉ युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर सुषमा रावसाहेब सिद.
जन्मापासून आतापर्यंतचा आपला प्रवास.
ओके.
माझा जन्म इचलकरंजीमध्येच झाला. मध्यमवर्गीय कुटुंबात मी जन्म घेतला असून माझे आई वडील अगदी मिडल क्लास फॅमिलीमधले होते. माझे वडील शेती हा व्यवसाय करायचे, पण एक विचारांची अतिशय आध्यात्मिक जोड वडिलांमुळं मला लहानपणापासूनच मिळालेली होती. माझं प्राथमिक शिक्षण हे मराठी शाळेत आनंदीबाई कर्वे विद्यामंदिर येथे झालं. त्यानंतर पाचवी ते दहावीचं शिक्षण मी गंगामी गर्ल्स हायस्कूल इचलकरंजी इथंच घेतलं. 11वी 12वीचा माझा प्रवास गोविंदराव हायस्कूलमध्ये पूर्ण केला आणि त्यानंतरचा माझा मेडिकलचा जो प्रवास आहे तो मी गव्हर्मेंट ॲडमिशन मिळालं, पण वडील एकटेच असल्यामुळं आणि मध्यमवर्गीय कुटुंब असल्यामुळं आम्हाला येऊन जाऊन मेडिकलचं शिक्षण पूर्ण करता येईल अशा दृष्टीनं आम्ही पेठ वडगावला ॲडमिशन घेतलं आणि माझी डॉक्टरकीची डिग्री मी तिथं संपादन केली. त्यानंतर एक मनात अशी इच्छा होती की आम्ही चार मुली आहे, तर माझ्या दोन बहिणी डॉक्टर, दोन शिक्षिका, माझा भाऊही शिक्षक आहे. तर मला एक अशी आगळी वेगळी आतून लहानपणापासून इच्छा होती की माझ्या आईवडिलांची सेवा मला शेवटपर्यंत करता आली पाहिजे. कारण माझ्या भागातले बरेचसे लोक माझ्या वडिलांना म्हणायचे की मुलींना डॉक्टर करून तुम्ही काय मिळवणार, मुलींची लग्न झाल्यानंतर थोडेच तुम्हाला त्या सेवा करायसाठी तुमच्या जवळ राहणार आहेत. त्यासाठी मी लग्न करताना पहिली एकच अट माझी होती की मला इचलकरंजीमध्ये राहणारा मुलगा किंवा डॉक्टर मुलगा करून घ्यायचा आहे. तर भाग्य म्हणा किंवा एक उत्कट इच्छा असल्यामुळं मला माझे मिस्टर पण जे मिळाले ते इचलकरंजीतलेच मिळाले. म्हणजे त्यांचं प्रॉपर गाव घुणकी असलं तरीसुद्धा ते इचलकरंजीत येऊन सेटल होण्यास तयार होते त्यांच्या आईसोबत. तसंही मला सासरे नव्हते लग्नाच्या वेळी. त्यामुळे ती एक माझी इच्छा आज तागायत पूर्ण झाली आहे आणि त्यासाठी मी फार आनंदी आहे.
डॉक्टर, आता तुम्ही डॉक्टरी घेतलेलीच आहे, केलेलीच आहे. आता कोरोना काळामध्ये आपलं काय काय?
हा, कोरोना काळ हा खरं म्हणजे एक डॉक्टर म्हणून मला फार असं वाटतंय की एक डॉक्टर म्हणून मी फार भाग्यशाली होते. म्हणजे समाजाच्या दृष्टीनं कोरोना हा काळ अतिशय खराब होता असं म्हणायला हरकत नाही, पण एक डॉक्टर म्हणून मला असं वाटतंय की जी हिपोक्रॅटिक ओथ आम्ही घेतो डॉक्टर होताना, तर ती खरोखर अंमलात आणण्यासाठी आम्हाला त्यावेळी वेळ किंवा संधी मिळाली की सगळ्याच गोष्टी आपण ज्या पैशात मोजतो, तर त्यावेळी लोकांना खऱ्या अर्थानं पैसा हे सर्वस्व नसून एका श्वासाची किंमत काय असते आणि तो श्वास आपल्याला देणाऱ्या डॉक्टरची किंमत काय असते हे खरोखर कोरोना काळानं सगळ्यांना शिकवून दिलं. आणि माझ्या बाबतीत जर म्हणाल तर माझा अनुभव असा आहे, दोनच ओळीत मी सांगेन कोविडचा, की एखादा पेशंट जो मी वाचवू शकले त्या पेशंटच्या आणि नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, आणि काही गोष्टी पुढे आम्हीही हतबल असतो, काही पेशंट आमच्याही हातून गेले म्हणजे त्यांना आम्हाला वाचवता नाही आलं, तर त्यांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचं दुःख वाचलेल्या पेशंटच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि न वाचवू शकलेल्या पेशंटच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचं दुःख ह्यामधला प्रवास म्हणजे आयुष्य आहे, बाकी सगळं शून्य आहे. ही एकच गोष्ट मी कोविड काळापासून शिकले आणि त्यानंतर मग मात्र मी खरोखरच माणुसकीच्या दृष्टीनं प्रवास करायला सुरुवात केली की बाबा पैसा हा दुय्यम आहे आणि आयुष्य हे प्रथम दर्जावर आहे. त्यामुळे आता आपण भरपूर ठिकाणी जेवढं मला शक्य आहे, माझी कपॅसिटी आहे, त्या दृष्टीनं आपण समाजातल्या प्रत्येक क्षेत्रात काम करायसाठी अग्रेसर पुढाकार घेत आहोत.
खूप छान सांगितलं. आज आपले पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशननी आपली दखल घेऊन जो आपल्याला आरोग्य जननी पुरस्कार जाहीर केलाय त्याच्याबद्दलचं आपलं थोडक्यात मत.
नक्की नक्की मॅडम, मी दोनच ओळीत सांगेन की हे जे कार्य पोलीस मित्र फाउंडेशन आणि वेद फाउंडेशननं केलंय त्या बाबतीत मला दोनच ओळी सगळ्याच महिलांच्या बाबतीत त्यांच्याकडून मला समर्पित करायच्या आहेत तुम्हाला सगळ्यांना. संसार मोडला तरी मोडला नाही कणा, संसार मोडला तरी मोडला नाही कणा, तुम्ही फक्त पाठीवर हात थाप देऊन लढ म्हणा. प्रत्येक स्त्रीला पाठीवर कुणाच्या तरी शाबासकीची गरज असते आणि ते मोलाची कामगिरी आज तुमच्या वतीनं तुम्ही समाजात करत आहे, त्यासाठी मी सगळ्या महिला वर्गांच्याकडून तुमच्या सगळ्यांचे शतशः आभार मानते. Thank you.